छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांना अक्कलकोट येथे काळं फासलं. प्रवीण गायकवाड हे अक्कलकोट येथे फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी आले असताना सदरहू घटना घडली आहे. शिवधर्म फाउंडेशन आणि शिवभक्तांनी काळं फासल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्रवीण गायकवाड यांनी आपल्या संघटनेच्या नावामध्ये छत्रपती महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याने शिवधर्म फाउंडेशन आक्रमक होते. त्याचबरोबर स्वामी समर्थांचा नावाचा एकेरी उल्लेख करून त्यांचा अवमान केल्याचा देखील राग यावेळेस पदाधिकाऱ्यांच्या मनात होता. दरम्यान आज अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाड यांना सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी त्यांना काळं फासण्यात आलं. दरम्यान इंदापूरच्या शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी शाईफेक देखील यावेळेस केली आहे.